Maharashtra 18 news, आवाज महाराष्ट्राचा.
pimprichinchwad शहरातील रहाटणी_काळेवाडी येथे दोन अल्पवयीन मुलांनी रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या वाहनांची तोडफोड केली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या 4 ते 5 वाहनांवर कोयत्यानं घाव घालत या वाहनांची तोडफोड केली आणि या घटनेची दृश्य CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहेत. दरम्यान या घटनेसंदर्भात वाकड पोलीस या दोन अल्पवयीन पोरांचा आता शोध घेत आहेत. वाकड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हा प्रकार घडला असल्याने वाकड पोलीस स्टेशनच्या हद्दीत हा प्रकार घडलेला आहे. मागील काही महिन्यापूर्वी सौदागर परिसरामध्ये 8 ते 10 गाड्या फोडण्याचा प्रकार आहे तो समोर आला होता. आता त्यातच पुन्हा एकदा सौदागर परिसरामध्येच गाड्या फोडण्याचा प्रकार समोर आल्याने नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.